लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत ब्रेकिंग न्यूज. महत्वाची बातमी म्हणजे टीव्ही नाईन बुलेटिनची सुरुवात एका ब्रेकिंग न्यूजनं. भाजपात इनकमिंग जोरात सुरू झालं. आणखीन आठ ते दहा जण भाजपात येण्याच्या तयारीत. काँग्रेसचे मोठे नेते आणि मुलं आमच्या संपर्कात. आघाडीच्या राजकारणाला ते कंटाळलेत, गिरीश महाजनांचं वक्तव्य. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, आघाडीच्या राजकारणाला ते कंटाळले आहेत. गिरीश महाजनांच्या दाव्यानुसार आणखीन आठ ते दहा काँग्रेस जनता भाजपच्या वाटेवर आहे. भाजपचं इनकमिंग अतिशय जोरात सुरू आहे.
मी त्या दिवशी सांगितलं की पाच सहा लोक आहेत ज्यांच्या संपर्कामध्ये आपण बघतात दररोज कोणी ना कोणी त्या ठिकाणी पक्षामध्ये येत आहे. काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे मोठे नेते आहेत, मोठे नेते असले तरी त्यांचे मुलं सुद्धा पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश करत आहेत. आणि आता लोकांचा विश्वास भारतीय जनता पक्षावर आहे, लोकांचा विश्वास माननीय देवेंद्रच्या नेतृत्वावर, त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वावर आहे. आणि म्हणून या सगळ्या पक्षांना कंटाळून आता नवीन जी पिढी आहे, जे तरुण आहेत, सुशिक्षित आहेत, अतिशय उच्च शिक्षित आहेत, ती सगळी नवीन पिढी ही भारतीय जनता पक्षाकडे या ठिकाणी वळलेली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.